इथे आज गुरुवार असल्यामुळे बाहेर उंबरठ्यावरती मी हळदीचं लेपन करून छान अशी रांगोळी घातली. त्यानंतर देवांची इथे मी पूजा केली. आज देवांना छान असं उजळून काढलं आणि तुम्ही बघू शकता किती मस्त अशी ही गुरुवारची पूजा झालेली आहे माझी.
नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं दुपारच्या वेळी स्वागत आहे. आज वार आहे गुरुवार आणि आज सकाळी सकाळी मी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं, त्यानंतर देवपूजा केली. आता गुरुवारचा स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे आता मी स्वयंपाकाची तयारी सुद्धा केलेली आहे, तर तुम्हाला दाखवते. तर मगाशी कुकर लावला होता, त्यामुळे कुकर झालेला आहे. कुकरमध्ये पालक लावलेला आहे. त्याचबरोबर इथे कोबीची भाजी करणार आहे, त्यामुळे कोबी चिरून घेतलेला आहे. तर आता कोबीची भाजी पालक करून घेते आणि नंतर मग चपात्या करायच्या आहेत. तर आता आज मी लोखंडाच्या पॅनमध्ये भाजी बनवणार आहे. तर काल आपण लोखंडाचा पॅन कांदा तेल घालून छान असं भाजून घेतलं होतं आणि सगळीकडे तेल लावून घेतलं होतं आणि रात्रभर मी तेल लावूनच ठेवलं होतं. आता सकाळी मी हे भांडं घासून घेतलं. आता पुन्हा याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे सुरुवातीला सगळीकडे आणि मग आपण याचा यूज करणार आहोत. मी यामध्ये तेल ओतलेलं आहे आणि हे तेल आता सगळीकडे असं पसरवून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये अजून थोडंसं तेल घालते, तर मला आता ह्याच्यामध्ये कोबीची भाजी करायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता मी ऑलिव्ह ऑइलचा वापर करते जेवणामध्ये. तेल गरम झालेलं आहे, मोहरी घालायची.
मोहरी छान तडतडल्यानंतर इथे मी पाव चमचा हिंग घालत आहे. आता हिंग घातल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेली कोबी घालूया. तर इथे मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही कोबीची भाजी बनवणार आहे. तर आता जितका मी कोबी चिरलाय तितका मी कोबी यामध्ये घालते आणि कोबी घातल्यानंतर आपण साधारण 1 ते 2 मिनिटभर या कोबीला परतून घेऊया. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर मी इथे लाल तिखट घालत आहे पाव चमचा आणि कांदा लसूण मसाला घालायचा आहे पाव चमचा. पाव ते अर्धा चमचा मी इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता कोबीची भाजी प्रत्येकजण आपल्या आवडीनुसार करतात. हिरवी मिरचीची सुद्धा मी कधी कधी करते, परंतु आज मी अशा पद्धतीने करते कारण मिस्टरांना अशा पद्धतीने आवडते. चवीनुसार आता मीठ घातलं आहे आणि आता फक्त आपल्याला याला परतून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर यामध्ये आपल्याला थोडीशी चवीनुसार साखरसुद्धा घालायची आहे, तर ते स्किप झालं माझ्याकडून. भाजी छान परतल्यानंतर फ्रेश अशी मी कोथिंबीर घातलेली आहे आणि आता इथे भाजी छान अशी वाफली गेलेली आहे. तर झटपट अशी आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे. तर आता ही कोबीची भाजी मी एका भांड्यामध्ये काढून घेते.
तर आता माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे. तुम्हाला दाखवते मी स्वयंपाकात काय काय केलं आहे. तर आज पालकची गरगट्टी आमटी बनवली आहे, त्यानंतर खीर शेवयाची, इथे कोबीची भाजी आणि चपाती. तर आता मी देवाला नैवेद्य दाखवून घेते. त्यासाठी पनीर पराठा बनवलेला आहे. तर आता मी इथे देवांना नैवेद्य दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आज नैवेद्यामध्ये शेवयाची खीर, पालकची गरगट्टी आमटी, कोबीची भाजी आणि भात आणि चपाती एवढंच केलेलं आहे. आज तेलकट काही तळलेलं वगैरे काही नाही आहे, कारण घरामध्ये खोकला आहे मला आणि महेशला, त्यामुळे मी आज काहीच तळले वगैरे नाही आहे. आणि केतकीला पण काही तळलेलं नको आहे, तिला अजिबात आवडत नाही तळलेलं काही खायला. तर आता हा देवांना मी नैवेद्य दाखवलेला आहे. देवांना नैवेद्य दाखवलेला आहे. तर आता मी आणि केतकी जेवून घेतो आणि मी माझा गुरुवारचा उपवाससुद्धा सोडून घेते. तर चला जेवण झाल्यानंतर भेटूया.
दुपारी जेवण झाल्यानंतर विश्रांती घेतली. त्यानंतर 5:30-6ला वेदांतला माठ आणायला मी पाठवलं, कारण मी गेली नाही. वेदांत आणि केतकी दोघं गेले होते. त्यांना मी काळ्या रंगाचा माठ आणायला सांगितला होता, परंतु यांच्याकडे जो स्टॉक आहे तो स्टॉक पूर्णपणे संपला होता. त्यामुळे ते म्हटले अजून 2-3 दिवस लागतील. बरेच जण खरेदी करतात, आता सध्या खूप उन्हाळा आहे, त्यामुळे मग दोघंही परत तसेच आले. आता इथे संध्याकाळची वेळ झाली होती, त्यामुळे मी इथे दिवाबत्ती केली आणि तुम्ही बघू शकता किती छान प्रसन्न असं वाटतंय. दिवाबत्ती केल्यानंतर मन एकदम प्रसन्न असं होतं. तुळशीपाशी सुद्धा अगरबत्ती लावून घेतली.
तर आता मी गॅलरीमध्ये बसलेली आहे. आज संध्याकाळचा स्वयंपाक मला काही करायची गरज नाही आहे, कारण दुपारी स्वयंपाक जो केला होता तो तसाच राहिला आहे सगळा. माझा तर मी उपवास सोडलेला आहे. वेदांतसुद्धा आत्ताच जेवला आणि आता तो जिमला गेलेला आहे आणि महेश गुरु पण आता थोड्या वेळात येतील. तर गॅलरीत थोडीशी हवा येते, त्यामुळे मी आता मस्त गॅलरीमध्ये बसलेली आहे, वारा घेते. आज मी चहा वगैरे काही केला नाही, कारण जेवण लेट झालं.
तर आता मस्त बसलेली आहे. तर चला मग आता महेश गुरव आल्यानंतर मी शूट घेईन. तर चला.
तर आज मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते जो की मी शिवायला टाकला होता आणि हा ब्लाऊज मी गुढीपाडव्याला घालणार होती, म्हणजे ही साडी नेसणार होती. तर अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज शिवून आणला होता. व्ही आकार आहे बघा, असं दिसत असेल. मी साडी नेसल्यावरती दाखवेन तुम्हाला प्रॉपर की ब्लाऊज कसा शिवलेला आहे. तर व्ही आकाराचा हा ब्लाऊज आहे. सिम्पलच केला, जास्त वेगळं काही नाही केले. ते नॉट बांधणार होते पण नॉट ते काय बांधली नाही आहे त्यांनी. अजून मी एकदाही ट्राय नाही केला आहे. आजारी असल्यामुळे मी ट्रायच नाही केला, बरेच दिवस झाले. प्रॉपर दिसते का तुम्हाला? एक मिनिट. हे बघा, अशा पद्धतीने. एक मिनटं, बघू शकता पुढून अशा पद्धतीने आहे, गोल आहे पुढून आणि पाठचा गळा अशा पद्धतीने व्ही आहे, व्ही आकारामध्ये. बघू आता प्रॉपर साडी नेसल्यानंतर कळेल याचा शेप. बाकी काय असं केलं नाही आहे, सिम्पलच आहे. कारण 3 दिवसात ब्लाऊज शिवून द्यायचा होता त्यांना, त्यामुळे ते बोलले की असं वेगळं काही करू शकत नाही, वेळ होईल. परंतु काय झालं, मी साडी तर नेसलीच नाही आजारी असल्यामुळे.
चला आता महेश गुरव थोड्या वेळात येतील आणि मग त्यांना मी जेवायला देईन. आता हा ब्लाऊज आणि साडी ठेवून देते कपाटामध्ये. I hope लवकरात लवकर मी ही साडी नेसून दाखवेन तुम्हाला. बघू आता कधी मुहूर्त लागतोय. अक्षय तृतीयालाच आता मी नेसेन बहुतेक तरी.
महेश गुरव आले, त्यांना चहा ओतते आणि आता मी पण थोडंसं त्यांच्यासोबत पिऊन घेते. घ्या.
धन्यवाद.
मी पण पिते आता तुमच्यामुळे. आता मी पण चहा केला माझ्यासाठी थोडंसं. जेवा लवकर, गरम केलं आहे सगळं. हे तू भाजी कशी झाली आहे? कोबीची भाजी आवडली तुम्हाला? चमचा पाहिजे काय? हे घ्या.
Thank you.
खीर खाण्यासाठी पाहिजे काय?
तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and good night.